नातेसंबंध किंवा जन्ममृत्यूच्या घटनांवरून कोणत्याही महिलेला दोष देता कामा नये हा संदेश देत रेणुका भक्त मंडळातर्फे सर्वसामान्य कष्टकरी विधवा महिलांचा सन्मान होतोय ही आनंदाची बाब आहे. समाजातील इतर घटकांनी या उपक्रमाचं अनुकरण करावं असे उद्गार करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सरवदे यांनी काढले. क्रांतिसिंह नाना पाटीलनगरमध्ये श्री महालक्ष्मी ग्रुप रेणुका भक्त मंडळातर्फे घेण्यात आलेल्या महिला सन्मान मेळाव्यामध्ये ते बोलत होते. Kolhapur आतील क्रांतिसिंह नाना पाटीलनगरमधील श्री महालक्ष्मी ग्रुप रेणुका मंडळाच्या वतीनं महिला सन्मान मेळावा घेण्यात आला. करवीरचे पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सरवदे, महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुदर्शन पाटील, मंडळाचे अध्यक्ष गजानन विभूते यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. गजानन विभूते यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते परिसरातील विधवा महिलांचा सन्मान करण्यात आला. तसंच डॉक्टर सुदर्शन पाटील यांनी महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं, तसंच त्यांच्या शंकांचं समाधान केलं. मंडळाचा हा उपक्रम स्तुत्य असून इतर मंडळांनी त्याचं अनुकरण करावं अशी अपेक्षा पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सरवदे यांनी व्यक्त केली. यावेळी शोभा विभूते, चंद्रकांत बागडी, सुभाष शेटे उपस्थित होते. यावेळी आयोजित स्पर्धेमध्ये दीपाली पाटील, स्मितल सुतार, रोहिणी लोखंडे, आदिती पलंगे, प्रतिमा जाणवेकर यांनी यश मिळवलं. त्यांच्यासह लकी ड्रॉमधील विजेत्या सुशीला शेळके आणि वर्षा माळकर यांना बक्षिसं देण्यात आली. करवीर पोलीस ठाण्याचे हवालदार सुहास पवार, सुशांत विभूते, प्रकाश जोशी, चंद्रकांत पोर्लेकर, रुपाली ओतारी, गीता तेली, प्रतिमा जानवेकर, स्नेहल तेली, कांचन कांबळे, मनीषा मांगले यांच्यासह महिला उपस्थित होत्या.